ॐ ग्रीं सूर्याय नमः. ॐ ग्रीं सूर्याय नमः.
नमस्कार, मी सोनल, Suma's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत सूर्यदेवांसाठी बनवला जाणारा हा खास नैवेद्य. चला तर मग रथसप्तमीसाठी हा खास नैवेद्य जरूर बनवूया. फक्त एवढ्याच साहित्यामध्ये हा प्रसाद तयार होतो. सगळ्यात महत्त्वाचं तीळ. इथे मी गावरान तीळ आणि पांढरे तीळ दोन्ही मिळून पाव वाटी होतील अशा पद्धतीने घेतलेले आहे. तांदूळ 1 वाटी आणि हरभऱ्याची डाळ 1 चमचा, मुगाची डाळ पाव वाटी, तुरीची डाळ पाव वाटी आणि पाव वाटी शेंगा घेतलेल्या आहेत. तांदूळ आपल्याला 1 वाटी ते सव्वा वाटी घ्यायचा आहे. 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. पहिल्यांदा आपण तीळ बाजूला करून घ्यायचे. बाकी डाळ तांदूळ स्वच्छ नीट करून घेतलेला आहे. आता आपण ते धुवून घ्यायचं आहे. आलं आणि लसूण ठेचून घ्यायचं आहे. पहा, कुकरच्या भांड्यामध्येच आपण ते तांदूळ आणि डाळी सगळ्या मिक्स केलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे. काळं तिखट किंवा मसाला तिखट तुमच्या आवडीनुसार मी या ठिकाणी 1 चमचा टाकलेला आहे आणि साधं लाल तिखट जे आहे ते पाव चमचा टाकलेला आहे. पाव चमचे जिरे टाकलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीळ. या ठिकाणी आपण गावरान तीळ आणि पांढरे तीळ दोन्हीही मिक्स केलेले आहेत. तुम्ही कोणतेही तीळ वापरू शकता, परंतु गावरान तीळने टेस्ट छानच येते. ही तिळाची खिचडी खास करून पौष महिन्यातील जी सूर्यनारायणाची रविवारची पूजा केली जाते त्या सूर्यनारायणाच्या नैवेद्यासाठी ही रेसिपी केली जाते. सूर्यदेवाची जी पूजा केली जाते त्याची सविस्तर माहिती माझ्या दुसऱ्या चॅनलवरती अपलोड आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनला देत आहे, ती तुम्ही अवश्य पहा. यामध्ये मिरच्या आपण चिरून टाकलेल्या आहेत आणि प्रमाणानुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर खलबत्त्यात आपण जो ठेचलेला आलं आणि लसणाची पेस्ट आहे ती यामध्ये टाकायची आहे. देव आपण डोळ्यांनी पाहिला नाही, परंतु सूर्यदेव आपण डोळ्यांनी पाहू शकतो. तर पौष महिन्यामध्ये ही रेसिपी खास करून केली जाते. इतर वेळीही आपण ही रेसिपी करू शकतो, फक्त तिळाचं प्रमाण कमी करायचं. आता यामध्ये आपण 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीरही बारीक चिरून यामध्येच टाकलेली आहे. अजिबात कुठेही फोडणी टाकायचं नाही. खूपच सोप्या पद्धतीची ही पारंपरिक रेसिपी आहे, तुम्हीही जरूर करून पहा. आता यामध्ये तांदळाच्या प्रमाणानुसार आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि वरून 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं आहे. आपण पाहू शकता तेल टाकलेलं आहे. सगळी तयारी झालेली आहे. जर तुम्हाला हवं असेल तर कढीपत्ताही तुम्ही यामध्येच आत्ताच टाकू शकता. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि कुकर बंद करून आपण गॅस चालू करायचा आहे. रोजच्याप्रमाणेच आपल्याला फक्त 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. पहा, ही खिचडीची पारंपरिक रेसिपी. या रेसिपीमध्ये आपण तीळ वापरलेला आहे. थंडीच्या दिवसात तिळाची खिचडी ही खास केली जाते. पौष महिन्यामध्ये थंडी जास्त वाढते आणि सूर्यदेवाची आपण उपासना करतो. संक्रांतीमधला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तीळ आणि अशा पद्धतीने तिळाचा वापर करून ही खिचडी बनवली जाते. या खिचडीला आमच्याकडे तिळाची खिचडी किंवा तीळ भात म्हणतात. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला सावकाश कुकर उघडायचा आहे किंवा तुम्ही पातेल्यामध्ये जरी केलात तरी अशा पद्धतीने भात तयार झालेला आहे. होय, भातच म्हणते मी, तीळ भात किंवा खिचडी म्हणा, परंतु मसाला भात होत नाही, कारण यामध्ये आपण फोडणीच टाकलेली नाहीये. यामधला सगळा मसाला, सगळे पदार्थ आपण कच्चे टाकले होते. 2 शिट्टी झालेली आहे, भात छान तयार झालेला आहे. अजून थोडं पाणी शिल्लक आहे. तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा तूप. ही पद्धत तुम्ही इतर भातांसाठी, मसाले भातांसाठीही करू शकता. या पद्धतीमुळे खिचडी जरी बनवत असलो तरी भात हा छान मोकळा तयार होतो, मऊ मुद्दा असा होत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं चव तर खूपच छान येते. आता अशा पद्धतीने आपण पूर्ण तूप टाकल्यानंतर व्यवस्थित पूर्ण बुडापर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकर बंद करून तिसरी शिट्टीही होऊ द्यायची आहे. भाताचा खिचडीचा घमघमाट घरभर सुटलेला आहे. पहा, सूर्यदेवाचा हा प्रसाद तयार झालेला आहे. कुकर खरं तर उघडायचाच नाहीये, परंतु मी तुम्हाला व्यवस्थित दिसावं, भात किती मोकळा झालेला आहे यासाठी ओपन केलंय. परत गॅस चालू केला, 2 मिनिट थांबलं, वाफ धरू दिली आणि नंतर गॅस बंद केला. नैवेद्य दाखवलेला आहे. इतर कुठलेही पदार्थ या भातासोबत लागतच नाहीत. तरीही आपण इथे कच्ची कढी घेतलेली आहे, पापड आणि लोणचं घेतलेलं आहे लिंबासहित. हा सूर्यदेवांचा प्रसाद रथसप्तमीला तुम्हीही जरूर करा. इतर वेळेसही ही खिचडी तुम्ही बनवू शकता, परंतु तेव्हा तिळाचं प्रमाण मात्र कमी करा. शिवाय ज्यांना दाताचे प्रॉब्लेम आहेत, लहान मुलांना जे दात किडतात त्यांच्यासाठी ही खिचडी अत्यंत उपयुक्त आहे. जेव्हा आपण हा प्रसाद जेवतो तेव्हा दातामध्ये तीळ येतात. खूपच छान अशी ही 5 मिनिटात होणारी तिळाची खिचडी तुम्हीही जरूर करून पहा. पारंपरिक रेसिपीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.